श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, यंदा 17 जुलैपासून चातुर्मास सुरू होत आहे आणि 12 नोव्हेंबर रोजी हा चातुर्मास संपणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या कालावधीमध्ये भगवान श्री हरी विष्णूसह भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान विष्णू हे योगनिद्रांमध्ये गेल्याने या 4 महिन्यांसाठी सर्व शुभ कार्य थांबवली जातात. तर बघा, चातुर्मास हा आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी या काळापर्यंत चालतो. चातुर्मासामध्ये आषाढ महिन्याचे 20 दिवस, श्रावण, भाद्रपद व अश्विन हे 3 पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस असा हा महिना असतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार माणसाचे एक वर्ष म्हणजे देवांचा एक दिवस आणि एक रात्र असतो. त्यामुळे चातुर्मासाचा काळ हा देवांच्या निद्रादान होण्यापासून निद्रेतून जागे होण्याचा काळ मानला जातो. आपल्याकडे या काळात मोसमी पाऊस चालू असतो. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो तेव्हा खऱ्या अर्थाने चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढ शुक्ल पक्षातील 21 देव निद्राधीश होतात. त्यामुळे या एकादशीला देवशयनी अथवा शयनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. कार्तिक शुक्ल एकादशीस देव निद्रेतून जागे होतात. त्यामुळे या एकादशीस देव उठणी एकादशी असे म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, चातुर्मास हा देवतेंच्या निद्रेचा काळ असल्याने वाईट शक्तींपासून सर्व लोकांचे संरक्षण व्हावे यासाठी या काळामध्ये व्रते, विधी, दान आणि तपे केली जातात. त्यामुळे या काळात अनेक सप्ताहांचे व सत्यनारायण पूजांचे सुद्धा आयोजन करण्यात येते. भविष्यपुराण, स्कंदपुराण आणि निर्णय सिंधू, धर्मसिंधू, कार्तिक महात्म्य, देवल स्मृती, गार्ग्य स्मृती इत्यादी धार्मिक ग्रंथात चातुर्मासाचे महत्त्व हे अत्यंत मानले जाते. या काळात हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र सण म्हणजे आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी, गणेशोत्सव, ऋषीपंचमी, दसरा, दिवाळी असतात. या काळात सर्वत्र अत्यंत धार्मिक आणि सात्विक वातावरण असते. तर बघा, हा चातुर्मासाचा काळ आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर या चातुर्मासाचे महत्त्वही खूप मानले जाते. तर या चातुर्मासामध्ये काय करावे आणि काय करू नये हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, चातुर्मासात मांगलिक कार्य करू नये असे म्हणले जाते. कारण बघा, ही सर्व कामे शुभ मुहूर्त आणि तिथीनुसार केली जातात. परंतु भगवान विष्णू निद्रावस्थेत गेल्यामुळे या काळात कोणतेही शुभ कार्य करत नाहीत. धर्मग्रंथात असे सांगितले आहे की प्रत्येक शुभ कार्यक्रमात भगवान विष्णूसह सर्व देव देवतांचे आवाहन केले जाते. म्हणूनच या चातुर्मासात कुठलेही शुभ कार्य करत नाहीत. त्याचबरोबर बघा, चातुर्मासात उपवास, धान्य जप, पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान आणि पानावर भोजन करणे हे विशेष फलदायी मानले जाते. या महिन्यात धार्मिक विधी केल्यास आणि भगवान नारायणची कृपा प्राप्त झाल्यास विशेष वरदान हे प्राप्त होते. त्याचबरोबर बघा, चातुर्मासात काही लोक राजसिक व तामसिक भोजनाचा सुद्धा त्याग करतात. यावेळी ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन करावे लागते. त्याचबरोबर बघा, चातुर्मासाच्या काळात भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान शिव आणि माता पार्वती, श्रीकृष्ण, राधाकृष्ण, रुक्मिणीजी, पितृदेव आणि भगवान विशेष यांची पूजा करावी.
तसेच बघा, या चातुर्मासामध्ये कुठलेही शुभ कार्य करण्यास मनाई असली तरी या 4 महिन्यात केस आणि दाढी वाढू देऊ नये आणि त्याचबरोबर काळे आणि निळे सुद्धा कपडे घालू नये. त्याचबरोबर बघा, चातुर्मासात प्रवास करणे देखील टाळावे आणि अनैतिक कृत्यांपासून दूर व्हावे. चातुर्मासात तेलाने बनवलेल्या वस्तूंपासून दूर राहा. त्याचसोबत दूध, साखर, वांगी, पालेभाज्या, खारट, गोड, सुपारी, तामसिक अन्न, पुन्हा दही, तेल, लिंबू, मिरची, डाळिंब यासारख्या सुद्धा गोष्टींचा त्याग करावा. श्रावणसारख्या चातुर्मासाच्या 4 महिन्यात पालेभाज्या जसे पालक, हिरव्या भाज्या, भाद्रपद दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात कांदा, लसूण, उडीद डाळ इत्यादींचा त्याग केला जातो. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीच्या नंतर श्रीहरी आणि इतर देवतांच्या विवाहानंतर हे शुभ कार्य करता येत असतात. म्हणूनच बघा, चातुर्मासामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे असतात. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात, त्यामुळे चातुर्मासाला सुरुवात होते आणि या चातुर्मासामध्ये कुठलेही शुभ कार्य करत नाही. त्याचबरोबर बघा, हा चातुर्मास देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीपासून चालू होत असतो. तर या एकादशीपासून आपल्याला चातुर्मास पाळायचा आहे. जर तुम्हाला हे चातुर्मासाचे हे व्रत करायचे असेल तर तुम्ही दररोज एक टाईम जेवण केले पाहिजे. आणि त्याचबरोबर बघा, हा चातुर्मास पाळत असताना आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे काय उपायसुद्धा करायला हवेत आणि आपण या चातुर्मासामध्ये काय करावे आणि काय करू नये हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.